जय भीम पब्लिक, मी आहे सुरेखा, सुरेखा's ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आमच्या टिटूचा बड्डे आहे आणि आता मी बड्डे सेलिब्रेशन करणार. तर या आमच्या बड्डेला टिटूच्या. आणखी केक आलाच नाही आमच्या टिटूचा. टिटूचे मोठे पप्पा केक घेऊन यायले म्हणा. चला बरं, आमच्या टिट्याच्या नोट्या पप्पानं. मोठ्या मोठ्या. हां, घे मग टिटू, चल. हां, चला या.
सांग, असे दाळ फ्राय रोटी आणली.
हं. आणि आणखी घरी पार्टी आम्हाला. वा वा, नोट्या पप्पाची डाळ रोट्या धाब्याहून आणली. थांबऱ्या, थांबते एक एक. हा, टिटू, टिटूला टोपी लावायला लाव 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 सम्राट. हा, छान.
गिच्चा बंद आहे, देऊ काय? हात जोडून नको.
टिटू हाशमा. माय गॉड, टिटूला शिवा दिल्या. टिटूची चप्पल हरवली होती म्हणून सापडली बरं, तरी पप्पा शिवा दिले.
भंकवडती चांगलं दिसत.
व्हिडिओ काढा. हा, लय छान नोटे पप्पा.
ए, माझ्याकडे बघ.
टिटूकड बघ मग.
तिच्याकडे नाही, माझ्याकडे बघ.
आय मा, मोठ्या पप्पाकडे बघ ना जराशी.
तिथे
हस हस हस.
तिचा आवाजही नाही का?
टिट्या, हाय कर, हाय कर.
ए, हलून, ए, झूम कर त्याला. मोठा कर नाही. थांब. बर्थडे बॉय चटणी खायला.
ते वरचं चॉकलेट खाऊ घाला. ते हो, ते चॉकलेट.
देऊ?
हा, ते एक चारू घाला की चॉकलेट. हा, ते नाही हो. अरे देवा देवा, चॉकलेट म्हणलो होतो.
हे का हो?
<laughs> ते फुल क्रीमचं. <laughs> हा.
खादाडिया.
हा, पर्याय.
हे जळबा होय, हे अंबुबाई होय.
कसं हसले, कसं हसले.
थांब रे, ते
थांब मा, थांब टिटू, थांब.
ये ते इकडं ईडी नाही लावायली, किती वेळ झाले.
फॅन न हो, फॅन न विजू लागलं वाटतं.
हा, चल तिथे.
Birthday to you, happy birthday dear Titu, happy birthday.
Titu, happy birthday.
ते वरचं चॉकलेट खाऊ घाला त्याला आधी. आई आई, नका हो लेकराला.
Birthday boy, birthday boy, birthday boy.
खाऊ घाल पप्पाला. तू खाऊ घाल ना पप्पाला.
नको मम्मी, खाऊ घाल ती.
खाऊ घाल ना.
चला, खाऊ घाला पटापट चिकडीचे पप्पा. हा, चला. हा, एकदा एकदा.
अलीकडे.
टिटू बघ ना.
इथे. हा, असं बस. हे आमच्या बर्थडे बॉयचा मोठा भाऊ.
दादा होय, दादा. छमल्या होय, छमल्या.
खाण्या बी.
छमल्या होय, छमल्या.
हे बर्थडे बॉय.
अरे रे.
हा, का मग?
अरे रे रे.
हे देऊ का?
अरे रे रे. हा, बघा इकडे, जाऊ द्या.
दीदी पकड.
तिथं.
आता मम्मीला दे, चल.
मम्मी आली.
मम्मी आली, चला जा तुम्ही आता. मम्मी, दीदी, दादी, तुम्ही बघून घ्या.
हा, चला.
ये ग प्रतीक्षा, ये व्हिडिओ.
तू व्हिडिओच कर, फोटो काढू देऊ नका आम्हाला. इकडे बघ.
नंतर काढा ना मग.
हा. छोटे, त्या खुर्चीवर बसून खाऊ घाल. इकडे बघा.
इकडे.
हा, इकडे बघ छोटे. तिथे.
मी कालच सांगलो होतं त्याला.
चला.
ते तुमचं झालं.
हा, परीबाई बहीण म्हणा. हा, राईट.
बहीण आहे म्हणा टिटूची सगळ्यात.
टिट्टूची बहीण.
हा, इकडे बघा.
हा.
आंबूबाय, आंबू माय म्हण.
जळबा.
आणि हे जळबा म्हण.
हा, जा समल्या, तुला काढायचं नाही का?
आता सम्राट दादा.
खाऊ घाललं. खाऊ जाऊ दे. हा, बघ आता खाली बस.
इकडे बस ना, बस ना तिथं खाली खुर्ची.
हा, बघ, हस.
इकडे बघ आता. दोघे जण.
समऱ्या, इकडे बघ मा.
तर अशा प्रकारे आमच्या टिटूचा बर्थडे आम्ही केल्या. तर आमच्या टिटूचा आज वाढदिवस. हॅपी बर्थडे टिटू.
ए, ए, असं कर, आंटी त्याचा फोटो काढायचा राहिला. हा. हा, इकडे बघ हा.
ती टोपी नाही ना रे वरी.